जय भीम. मी श्रीपती ढोले, रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्यासोबत त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. तेव्हा या आनंदपर्व यूट्यूब चॅनलच्या मार्फतीनं आज मी मुद्दाम आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याशी संपर्क करायचं ठरवलेलं आहे. तेव्हा हे जे यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलच्या मार्फतीनं मी आपल्याशी वारंवार संपर्क करणार आहे. तर मी माझ्या जीवनामध्ये एक तीन उद्दिष्ट निश्चित केलेली आहेत. नंबर एक, कुठल्याही परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली पीपल्स एज्युकेशन सोसायटी आणि तिच्या सर्व शाखा ह्या आंबेडकर कुटुंबाच्या नियंत्रणाखाली आल्या पाहिजे. विशेषतः आता जे आनंदराज साहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी कंट्रोल करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे आणि करीत आहेत, त्यानुसार म्हणजे ज्या काही आता सुधारणा होत आहेत पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या वेगवेगळ्या शाखांच्या मध्ये, यावरून ही गोष्ट सिद्ध झालेली आहे की आता पीपल्स एज्युकेशन सोसायटीमधला गोंधळ जर कोणी थांबवू शकत असेल तर ते ऑनरेबल चेअरमन म्हणून सरसेनानी आनंदराज यशवंतराव आंबेडकर साहेब हेच ते थांबवू शकतात, हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून पूर्ण पीपल्स एज्युकेशन सोसायटी ही आंबेडकर कुटुंबाच्याच ताब्यात आली पाहिजे, हे त्यासाठी जीवनभर प्रयत्न करीना करीत राहणे हे एक मी माझ्या जीवनाचं उद्दिष्ट ठरवलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की माननीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघामधून खासदार म्हणून निवडून आणणे. आपण दोन हजार चोवीसला आनंदराज आंबेडकर साहेबांना या लोकसभेला उभं केलेलं होतं, परंतु आपल्या म्हणजे या इलेक्शनमध्ये महाआघाडीकडून धोक धोकेबाजी झाल्यामुळे आणि आपलीसुद्धा फारशी पेरणी झालेली नसल्यामुळे, वातावरण निर्मिती झालेली नसल्यामुळे, आपल्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क हे अगदी खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलं नसल्यामुळे आपल्याला अपयश आलं. परंतु आंबेडकरी चळवळीच्या दृष्टीने अमरावती जिल्हा किंवा अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अतिशय उपयुक्त अशा प्रकारचा मतदारसंघ आहे.
त्या मतदारसंघातून आनंदराज आंबेडकर साहेबांना खासदार करणे हे दुसरं मी माझ्या जीवनाचं ध्येय निश्चित केलेलं आहे. आणि तिसरं असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर कोणी खऱ्या अर्थाने साथ दिली असेल तर त्यावेळचे जलसाकार म्हणजे आंबेडकरी कलावंत, त्यांचा वारसा चालवणारे आजचे जे आंबेडकरी कलावंत आहेत हे आंबेडकर आंबेडकरी कलावंत अगदी पोटतिडकीने समाजाचं प्रबोधन करतात, परंतु आपण कोणत्या दिशेनं प्रबोधन करावं हे त्यांना नेमकं कळत नाही. म्हणजे आपली शक्तिस्थळं कोणती? माझं तर असं म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या संस्था आणि आंबेडकर कुटुंब हे खऱ्या अर्थाने आंबेडकरी चळवळीची शक्तिस्थळं आहेत. ती पहिल्यांदा मजबूत करणे आणि त्याच्याभोवती मग समाजाला संघटित करून समाजाला कार्यप्रवण करणे, असं जर केलं तर आंबेडकरी चळवळ ही यशस्वी होऊ शकते, गती घेऊ शकते. आणि म्हणून त्याच्यासाठी आवश्यक असणारा स्टेज म्हणून मी हे YouTube channel, ANANDPARVA YouTube channel, तत्पूर्वी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणजे दोन हजार पंधरापासून दोन हजार सतरापर्यंत तीन अंक मी दरवर्षी काढलेले आहेत, विशेष अंक जन्मदिवसाचे, आणि त्यांनासुद्धा आनंदपर्व असंच नाव दिलेलं आहे. आणि तिसरी महत्त्वाची अशी गोष्ट आहे की मी म्हणजे टिटवाळा ईस्ट, कल्याण, जिल्हा ठाणे या ठिकाणी गणेश कृपा नावाची जी चाळ आहे, या चाळीमध्ये माझं स्वतःचं संपर्क कार्यालय थाटलेलं आहे. या संपर्क कार्यालयाला सुद्धा आनंदपर्व असंच नाव दिलेलं आहे. आणि म्हणून हे आनंदपर्व नावाचं जे स्टेज आहे म्हणजे यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याशी वेगवेगळ्या माध्यमातून संपर्क संपर्क करीत राहणार. सांस्कृतिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करीत असताना मी समाजाला आंबेडकर कुटुंबाच्या भोवती संघटित करण्यासाठी मी वारंवार संदेश देणार आहे. तेव्हा आपण या आनंदपर्व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं आणि या दिशेने आपण प्रयत्न करावा की आंबेडकर कुटुंबाच्या म्हणजे नेतृत्वाखाली समाजाने एक झालं पाहिजे. विशेष म्हणजे आनंदराज आंबेडकर सम साहेबांचे जे दोन चिरंजीव आहेत, अमन आंबेडकर हे नुकतेच ॲडव्होकेट झालेले आहेत, एल एल बी झालेले आहेत आणि त्यांच्यामध्ये नेतृत्वाचे गुण खचून बसले भरलेले आपल्याला दिसतात. आज जे काही ते लोकांच्यामध्ये फिरत आहेत, लोकांना समजून सांगत आहेत, त्यावरून म्हणजे चौथ्या पिढीचा सुद्धा नेतृत्वाचा प्रश्न म्हणजे आज निकाली लागेल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. शिवाय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली जी काही पीपल्स एज्युकेशन सोसायटीची कार्यकारिणी आहे, म्हणजे एक गव्हर्निंग बॉडी आहे, या गव्हर्निंग बॉडीने आनंदराज आंबेडकर साहेबांचे मोठे चिरंजीव साहिल आंबेडकर, जे अमेरिकेमध्ये त्यांनी इंजिनिअरिंग करून पी जी पी जी केलेलं आहे आणि अजूनही ते अमेरिकेमध्ये शिक्षण घेत आहेत, त्यांना पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे ट्रस्टीसुद्धा करून घेतलेले आहेत. म्हणजे पीपल्स एज्युकेशन सोसायटीचा सुद्धा चौथ्या पिढीचा नेतृत्वाचा प्रश्न हा जवळपास निकाली लागलेला आहे. <clears throat> आणि म्हणून खऱ्या अर्थाने या समाजाला जर किंवा आंबेडकरी चळवळ चळवळीला ऊर्जितावस्था यावी असं वाटत असेल तर आपण या दिशेनं विचार करावा आणि वारंवार आपल्याशी मी संपर्क करीत राहील. आनंदपर्व या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं आणि संपर्कात राहावं अशा प्रकारची आपण सर्वांना विनंती करतो. जय भीम.